2020-21च्या इकॉनॉमिक सर्व्हेनुसार भारतातील आजही 55% लोकसंख्या कृषी अर्थव्यवस्थेवर अवलंबून आहे. त्यामुळे देशाची कृषी अर्थव्यवस्था हा भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा समजला जातो. यातून अनेक लोकांना आजही रोजगार उपलब्ध होतो. अन्नधान्यांची टंचाई होत नाही आणि भारत अन्न स्वयंपूर्ततेपर्यंत जातो. गेल्या काही वर्षात अनेक कृषी क्रांतींच्या द्वारे कृषी क्षेत्रामध्ये भरघोस सुधारणा करण्याचे प्रयत्न केले गेले आहेत. आज इंडिया फाइल्सच्या या भागात आपण माहिती घेणार आहोत विविध कृषी क्रांतींची. यातली पहिली क्रांती होती हरित क्रांती. 1960च्या दशकात हरित क्रांतीचं बीज रोवलं गेलं. गहू आणि तांदूळ यासारख्या अत्यावश्यक पिकांकडे लक्ष देण्यात आलं. MS Swaminathan यांना या हरित क्रांतीचे जनक म्हटले जाते. हाय यील्डिंग व्हरायटी म्हणजे उच्च उत्पादक बियाणांचा वापर, यासोबतच रासायनिक खतांचा वापर आणि बदललेली सिंचन पद्धती यांद्वारे पिकांची उत्पादकता वाढवण्याचे प्रयत्न केले गेले. या हरित क्रांतीचा परिणाम म्हणजे अन्नधान्याची पातळी अशा प्रकारे वाढली की अन्न टंचाईकडनं भारत अन्न स्वयंपूर्ण झाला. त्यामुळे हरित क्रांतीचा भारताच्या कृषी अर्थव्यवस्थेच्या विकासात महत्वाचा वाटा मानला जातो. यानंतर होती ती धवल क्रांती. हिलाच Operation Flood म्हणून देखील ओळखलं जातं. डॉक्टर Verghese Kurien यांना धवल क्रांतीचं जनक मानलं जातं. 1970च्या दशकात दुग्धोत्पन्नाला चालना देण्यासाठी तसेच दुधाची कमतरता कमी करण्यासाठी धवल क्रांती घडवून आणण्यात आली. नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड याचा हा एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट होता. धवल क्रांतीद्वारे दूध सहकारी संस्थांना प्रोत्साहन देणे, दूध उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक मदत तसेच तांत्रिक कौशल्य विकसित करणे आणि याशिवायच पशुवैद्यकीय सेवा प्रदान करणे हे महत्वाचे उद्दिष्ट होते. या क्रांतीमुळे दूध उत्पादनात लक्षणीय वाढ झाली आणि भारत जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश बनला. यानंतर झाली ती 1980च्या दशकातील सदाबहार क्रांती. शाश्वत शेतीच्या उपक्रमांना प्रोत्साहन देणे तसेच पर्यावरणपूरक शेतीचे उपक्रम राबवणे यासाठी ही क्रांती केली गेली. या क्रांतीचे जनक देखील होते MS Swaminathan. या उपक्रमामार्फत कीड व्यवस्थापन, सेंद्रिय शेती तसेच जलसंधारण पद्धती यासारख्या पर्यावरणपूरक शेती पद्धतींना चालना देण्यावर भर देण्यात आला. इको फ्रेंडली पद्धतींना प्रोत्साहन देऊन सदाबहार क्रांतीचे उद्दिष्ट होते की जमिनीची सुपीकता राखणे, रासायनिक खतांवरील अवलंब कमी करणे आणि पर्यावरणाचे रक्षण करणे. यानंतर होती ती सुवर्ण क्रांती.
निरपाख तुताज यांना सुवर्ण क्रांतीचे जनक मानले जाते. सुवर्ण क्रांती ही मध आणि फलोत्पादनाशी संबंधित आहे. 1991 ते 2003 काळ भारतातील सुवर्ण क्रांतीचा काळ म्हणून ओळखला जातो. मध आणि फलोत्पादनासोबतच आज भारत हा नारळ, आंबा, काजू आणि इतर अनेक फळांच्या उत्पादनात जगात अग्रेसर बनला आहे आणि हे क्षेत्र एक शाश्वत उपजीविकेचा पर्याय म्हणून शेतकऱ्यांसाठी उपलब्ध झाला आहे. भाजीपाला आणि फळांचे उत्पादन घेणारे भारत हे जगातील सर्वात मोठे दुसरे उत्पादक राष्ट्र आता मानले जाते. यानंतर होती ती पीत क्रांती. सॅम पित्रोदा यांना पीत क्रांतीचे जनक मानले जाते. 1990च्या दशकात तेलबियांच्या उत्पादनावर अधिक लक्ष दिले गेले आणि भारत निव्वळ आयातदार गटातून निव्वळ निर्यातदार राष्ट्रांच्या गटात सामील झाला. 90च्या दशकाच्या सुरुवातीला वार्षिक तेलबिया पिकांमधून सुमारे 25 दशलक्ष टन तेलबिया उत्पादनाचा सर्वाधिक विक्रम साधला गेला तो याच क्रांतीमार्फत. यानंतर आपण पाहूयात गुलाबी क्रांतीबद्दल. 1970च्या दशकातील हा शब्द देशातील पोल्ट्री आणि मांस प्रक्रिया क्षेत्रात वापरल्या जाणाऱ्या तंत्रज्ञानातील क्रांतीला सूचित करतो. Durgesh Patel यांना या क्रांतीचे जनक म्हटले जाते. गुलाबी क्रांती अंतर्गत पोल्ट्री आणि मांस क्षेत्र यासोबतच कांदा आणि फार्मास्युटिकल्सवर सुद्धा लक्ष केंद्रित केलं गेलं होतं. याचं कारण होतं की भारतात कुक्कुटपालन आणि गुरांच्या लोकसंख्येमध्ये जास्त समृद्धी होती आणि त्यामुळे या क्षेत्रात या वाढीचं पोटेन्शियल अधिक होतं. यानंतर आपण पाहूयात ऑपरेशन ग्रीन्स बद्दल. ऑपरेशन फ्लडच्या धर्तीवर भारत सरकारने आणलं ते ऑपरेशन ग्रीन्स, ते कांदा, टोमॅटो आणि बटाटा या पिकांसाठी. 2018-19च्या केंद्रीय अर्थसंकल्पात याविषयीची योजना सुरू केली गेली. शीतक्रांतीच्या धर्तीवरच राष्ट्राच्या फळे आणि भाजीपाला उत्पादनात लक्षणीय वाढ करणे हे या योजनेचे उद्दिष्ट होते. यानंतर आपण पाहूयात सुवर्ण धागा क्रांतीबद्दल. सुवर्ण धागा म्हणजे भारतातील गोल्डन फायबर समजलं जाणारं ताग हे पीक. औद्योगिक क्रांती दरम्यान तागाचा कापड उद्योगात रॉ मटेरियल म्हणजे कच्चा माल म्हणून मोठ्या प्रमाणावर वापर केला जात असे. सुवर्ण धागा क्रांती ही तागाच्या उत्पादनाशी संबंधित आहे. सुवर्ण क्रांतीनंतर आपण पाहूयात रौप्य क्रांतीबद्दल. रौप्य क्रांती ही अंड्यांच्या उत्पादनाशी संबंधित आहे. या क्रांतीच्या यशाचं रहस्य होतं ते वैद्यकशास्त्रातील प्रगती आणि त्याद्वारे कोंबड्यांना दिले गेलेले प्रथिनयुक्त अन्न. इंदिरा गांधींना या क्रांतीचं जनक समजलं जातं. यानंतर पाहूयात रजत धागा क्रांतीबद्दल, म्हणजेच silver fibre revolution. Silver fibre revolution कापसाच्या उत्पादनाशी संबंधित आहे. 2000च्या दशकात कापसाच्या उत्पादनावर तसेच रोग नियंत्रणावर जास्त लक्ष दिले गेले. कापसाचे एकूण उत्पादन वाढावे, पिकावरील रोगाचे प्रमाण कमी व्हावे आणि कीटकनाशकांची विकसन याच्याकडे या क्रांतीद्वारे लक्ष दिलं गेलं होतं. यानंतर पाहूयात तपकिरी क्रांतीबद्दल. ही क्रांती सामाजिक दृष्ट्या जबाबदार आणि पर्यावरणास अनुकूल अशा कॉफीच्या उत्पादन वाढीशी संबंधित आहे. विकसित राष्ट्रांची कॉफीची मागणी पूर्ण करण्यावर याद्वारे भर दिला गेला. ही क्रांती विशाखापट्टणमच्या आदिवासी भागाशी संबंधित होती. यानंतर पाहूयात इंद्रधनुष्य क्रांतीबद्दल. इंद्रधनुष्य क्रांती ही कृषी, फलोत्पादन, वनीकरण, ऊस, मत्स्यपालन, कुक्कुटपालन आणि पशुपालन यांचा अविभाज्य घटक मानली जाते. या सर्व क्षेत्रांमध्ये विकास कार्यक्रम राबवले गेले. यामध्ये हरित क्रांती, निळी क्रांती, पीत क्रांती आणि इत्यादी इतर कृषी क्रांतींचे एकत्रीकरण होते. 1980च्या दशकात टोमॅटोचे उत्पादन वाढवण्यासाठी लाल क्रांती घेण्यात आली होती. यानंतर पाहूयात प्रथिनांच्या क्रांतीबद्दल. प्रथिनांच्या क्रांतीलाच सरकार दुसरी तंत्रज्ञान आधारित हरित क्रांती असे संबोधते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पूर्व मंत्री अरुण जेटली यांनी 2014 ते 20 या काळात प्रथिनांच्या क्रांतीवर लक्ष केंद्रित केलं. प्रथिनांनी समृद्ध असल्यामुळे मसूर आणि कडधान्य लागवडीस याद्वारे पाठिंबा देण्यात आला होता. शेतकऱ्यांना आपल्या जमिनीच्या एकूण वापराच्या 1/5 जमिनीवर कडधान्य लागवडीस प्रोत्साहन दिलं गेलं. यासोबतच शेतकऱ्यांना त्यांची जमिनीची उत्पादकता आणि अन्नधान्याचे उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीने वैज्ञानिक कृषी तंत्राचा वापर करण्यास देखील प्रेरित केलं गेलं होतं. यातून मसूर किंवा इतर कडधान्यांची आयात कमी करून उत्पादन वाढवण्यावर भर दिला गेला. या सगळ्या कृषी क्रांतींचा निष्कर्ष आपल्याला असा काढता येईल की स्वातंत्र्यानंतर भारताची कृषी प्रगती उल्लेखनीय राहिली आहे. विविध कृषी क्रांतींद्वारे प्रेरित आहे, ज्यामुळे अर्थव्यवस्थेला विविध क्षेत्रांमध्ये लक्ष केंद्रित करता आले आणि उत्पादन देखील वाढवता आले. या क्रांतींनी केवळ उत्पादकता तर वाढवली नाही, पण देशभरातील लाखो शेतकऱ्यांचे जीवनमान देखील उंचावले आहे. परंतु जमिनीचा ऱ्हास, बदलते हवामान आणि बाजारातील चढउतार यासारखी आव्हाने आजही कायम आहेत. त्यामुळे कृषी क्षेत्रात सतत नवनवीन पद्धतींचा शोध आणि शाश्वत पद्धतींची मागणी आहे. पूर्वीच्या क्रांतीच्या यशावर आधारित आणि आधुनिक तंत्रज्ञान तसेच सर्वोत्तम पद्धतींचा स्वीकार करून भारताला आता दुसऱ्या हरित क्रांतीची गरज आहे असं म्हणता येईल. आजचा इंडिया फाइल्सचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट्स मधून जरूर कळवा आणि असेच अनेक विविध व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्पेक्ट्रम अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.